चला आता बघू कोणाला किती हसताय ते जोराने जोरदार, जेवढं जोराने हसताय तेवढं हसून दाखवा सगळ्या. हा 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 हा. झालं? आता आपण ताडासन करूया. सगळ्यांनी टाचेवरती असं दोन्ही हात एकात एक घ्या आणि टाचेवर उभे राहायचं. थोडा वेळ होल्ड करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
नाही आता असं केलं असतं, 1 2 3 4.
आता तिर्यक ताडासन,
चला,
तिर्यक ताडासन करूया. होल्ड करूया थोडा वेळ. लेफ्ट साईड वरती ठेवूया. 1 3 4 5 6 7 8 9 10.
वृक्षासन पण कधी कधी करत चला.
हो, चला वृक्षासन करूयात आपण. उजवा पाय येतो, डाव्या मांडीवरचा ठेवा. पहिलं ध्रुवासन, ध्रुवासनवरून वृक्षासन करायचा प्रयत्न करूया. प्रॅक्टिस करूया. एका साईडला भुवटीमध्ये स्थित राहून वृक्षासन करायचं.
हा,
करा आता वृक्षासन सगळ्यांना.
लेफ्ट साईडचा.
कुठे ठेवता येईल तिथे ठेवा, असा ठेवा म्हणत असाच ठेवला पाहिजे असं नाहीये, कुठेतरी ठेवा असा, म्हणजे एका पायावर या असा.
मांडीवर ठेवायचं आहे उजवा डावा पाय.
चला पुढे.
चला योगिंग जॉगिंग करूया. उजवा हात आणि उजवा पाय. गती देऊया आपण. नंतर परत उजवा हात आहे तो कानापर्यंत आणि पाय मागचा आहे तो उजवा. पाठी सीटला टच करायचा प्रयत्न करायचा आहे आणि गती देऊया. उजवा पाय तो श्वास घेत तो छाती परत आणायचा प्रयत्न करूया. 1, 2 आणि गती देऊया. चेअर पोज. श्वास भरत खाली बसायचा प्रयत्न करूया आपण. होल्ड करायचं आहे. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन पायामध्ये अंतर घेत श्वास घेत उजवा पाय येतो असा फोल्ड करायचा आहे आपल्याला. दोन हात समोर असे, डावा पाय स्ट्रेट ठेवायचा प्रयत्न करा. होल्ड करूया. तसंच लेफ्ट साईडला झुकायचं आहे. गती देऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
हात स्थिर ठेवा, इकडे इकडे जाताना हात स्थिर असा करायचा नाही, असा नाही करायचा, हात स्थिर ठेवायचा.
10.
असा आपण जेव्हा करतो असं असं असं.
दोन पायात अंतर ठेवून राईट साईडला वळायचंय. श्वास भरत दोन्ही हात कमरेवरती, उजवा पाय येतो थोडा फोल्ड करायचा आहे, मागचा पाय स्ट्रेट ठेवायचा आहे, वरती बघायचंय, श्वास भरत आणि होल्ड करायचंय. लेफ्ट साईडला वळायचंय, पुन्हा तीच स्थितीमध्ये डावा पाय फोल्ड करायचा आहे, उजवा पाय स्ट्रेट मागे ठेवायचा आहे, दोन्ही हात कमरेवरती, वरती बघायचंय, होल्ड करायचंय थोडा वेळ. गती देऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. त्रिकोणासन करूया. दोन्ही पायामध्ये अंतर ठेवूया. उजवा हात आहे तो बाहेर डोक्याच्या वरून असा वळ घ्यायचा आणि डावा पाय येतो असा उजव्या हाताने पकडायचा प्रयत्न करायचा आहे आणि होल्ड करायचा. आता डाव्या साईडला परत उजवा हात येतो, डावा हात येतो कानाच्या वरून घ्यायचा आहे, उजवा हात येतो उजवा पाय पकडायचा प्रयत्न करायचा आहे, होल्ड करायचा थोडा वेळ. गती द्यायची. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. थोडंसं ठेवायचं पायात अंतर. उजवा हात आहे तो दोन्ही हात खांद्याच्या समांतर, श्वास घेत उजवा हात आहे तो डावा पाय पकडायचा प्रयत्न आणि नजर वरती आकाशाच्या दिशेने. उजवा हात आहे तो डावा हात आहे तो सरळ ठेवायचा प्रयत्न करायचा आहे आणि कमरेत थोडंसं वाकायचं आहे. पुन्हा लेफ्ट साईड राईट साईडला वळायचं आहे. डावा हात आहे तो उजवा पाय पकडायचा प्रयत्न करायचा आहे आणि उजवा हात आहे तो वरती आकाशाच्या दिशेने स्ट्रेट ठेवायचा आहे
कोणासन.
आणि थोडं कमरेत वाकायचं. गती देऊया. 1 2 3 4 5 6, 7, 8, 9, 10.
घर से दूर आकर यहाँ सबके साथ मिलकर करेंगे तभी क्रियाएं होंगी, अदरवाइज घर में नहीं होगी. टूटी फूटी कैसी भी करो लेकिन करो.
पक्षविकासन. श्वास भरायचा, श्वास भरत भरत मागे जेवढं झुकता येईल तेवढे दोन्ही हात समांतर खांद्याच्या. परत पुढे या. नाकाने श्वास घ्यायचा आणि तोंडाने सोडायचा. त्या डान्स नृत्य करू, PT करूया.
PT करूया, PT. 1 2 1 2 1 2.
चला आता डान्स, योगिंग डान्स नृत्य.
शवासन याच्यात मिक्स करा.
हो, सूर्यनमस्कार घ्यायचे.
नमस्कार.
हो, एक दोन घेऊया.
होणार, अजून वेळ आहे. हे घड्याळ 2 मिनिटं पुढे आहे. हा, खरंच पुढे आहे. बघा तुमच्याकडे कोणाकडे घडी असेल.
नमस्कार आसन.
हा हो, माहिती आहे मला.
5 मिनिटं.
आम्ही सहसा सांगत नाही.
1,
आता तुम्ही संपला संपला म्हणायला लागले म्हणून सांगितलं.
2, 3, 4, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
बघा, फ्लॅट झोपू नका. दोन्ही पायाचे पंजे, दोन्ही गुडघे, छाती.
विश्राम. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन, विश्राम. जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, नोव्हेंबर, विश्राम.
विश्राम.
नंतर प्रथमा, द्वितीया,
प्रथमा, तृतीया,
चतुर्थी,
पंचमी,
षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी,
एकादशी,
एकादशी, द्वादशी,
विश्राम.
चला बसून घेऊया.
विश्राम. बैठ जाइए.
हाताची ध्यान मुद्रा, सिद्धासन पद्मासन मध्ये बसा. हाताची ध्यान मुद्रा, डोळे बंद.
ओम. लगेच सुरू कर नका, थोडंसं शांती होऊ दे.